बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना रुसवा काढायला तर रागवायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना ऐकायला, बोलायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना रुसवा काढायला तर रागवायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना ऐकायला तर बोलायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना चिडवायला तर चिडायला. खरं सांगू, कुणी असेल ना चिडवायला तर चिडायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना हसवणारं तर रडायला. खरं सांगू, असेल ना कुणी ऐकायला तर बोलायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना चिडायला चिडायला बरं वाटतं. खरं असेल हसवायला, रडायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना पाहायला तर नटायला. खरं सांगू, कुणी असेल ना हसवायला, रडायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना पाहायला, नटायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना परत बोलवणारं तर थोडं पुढे जायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना विश्वासानं ऐकणारं तर खूप आतलं सांगायला सुद्धा. खरं सांगू, कुणी सांगेल ना उगाच वैतागायला तर थोडं रेंगाळायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना वाट पाहणारं तर उशीर करायला. शेवट आहे. खरं सांगू, खरं सांगू, कुणी असेल ना उगाच वैतागायला, रेंगाळायला बरं वाटतं. खरं सांगू, कुणी असेल ना वाट पाहणारं, उशीर करायला बरं वाटतं. आणि खरं सांगू, कुणी असेल ना आसवं ढाळणारं, खरं सांगू, कुणी असेल ना आसवं ढाळणारं तर मरायलाही. With this I stop.
मनपूर्वक धन्यवाद. कोणी काय द्यावं, ज्याची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्याच्या अंगणात झुकले ढग त्यानं ओंजळभर पाणी द्यावं, आपलं श्रीमंत हृदय रित करून भरून द्यावं, आणि आकाशा एवढी ज्याची उंची त्यांनी थोडं खाली झुकावं, आणि मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना अलगद वर उचलावं. असं अलगद वर उचलण्याचं काम सरांनी केलंय. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजूया. आणि सरांचे मनपूर्वक आपण महाविद्यालयामध्ये आलात, निमित्त काही असू द्यात, परंतु मार्गदर्शन होणं महत्त्वाचं होतं, सत्र होणं देखील तितकंच महत्त्वाचं होतं, आणि म्हणून महाविद्यालयाच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नेहमी आपल्या ऋणात राहायला आम्ही पसंत करतो. मनपूर्वक धन्यवाद. N S S claps go.